सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. काय ना मित्र हो, गरजेपेक्षा जास्त ओझं घेऊन जाणारा माणूस शेवटी बुडतोच. भले ते ओझं वस्तूचे असो, गर्वाचे असो किंवा अभिमानाचे. म्हणून मित्रांनो, आपल्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण जर चांगले विचार देण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चितच बदल घडू शकतो. समजा तुमच्याकडे 1 रुपया आहे आणि माझ्याकडे देखील 1 रुपया आहे. आपण अदलाबदल केला तर रुपयाच राहील. पण तुमच्याकडे एखादा चांगला विचार असेल आणि माझ्याकडे देखील एखादा चांगला विचार असेल आणि आपण तो जर अदलाबदल केला तर आपल्या प्रत्येकाकडे दोन दोन चांगले विचार होतील आणि हे चांगले विचार आपल्यामध्ये सुसंवाद घडवल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून मित्रांनो, चांगले विचार दिल्यानंतर सुसंवाद घडल्याशिवाय राहणार नाही. चांगलं पेरलं की चांगलं हे उगवणारच आहे. मग तो विचार असो किंवा कुठली कृती असो. म्हणून सुरुवात करूया चांगलं देण्याचं, चांगलं घडण्याचं. लिहिणाऱ्याला सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.